नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. त्याचबरोबर गुलाबाच्या झाडावरती जर कीड लागली असेल तर कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडावरती अशा भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही वापरलेली चहा पावडर आहे. चहा पावडर ही झाडांना फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण फुले येण्यासाठी झाडांना आवश्यक असणारी जी पोषक तत्वे असतात म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस, नायट्रोजन यासारखे जे घटक आहेत ते चहा पावडरमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे याच्या वापराने आपल्या झाडांना भरपूर अशी फुले लागतात. मात्र जेव्हा आपण या वापरलेल्या चहा पावडरचा वापर हा झाडांसाठी करत असतो तेव्हा मात्र ही स्वच्छ धुवून सुकवून नंतरच याचा वापर हा आपल्याला झाडांना करायचा आहे. तुम्ही या ठिकाणी ताज्या चहा पावडरचा देखील हा वापर करू शकता, मात्र ते एका झाडासाठी फक्त अर्धा किंवा एक चमचा या प्रमाणामध्येच ताजी चहा पावडर वापरायची आहे, त्याचा जास्त वापर हा करायचा नाही. आपल्या झाडाची चांगली वाढ होण्यासाठी, भरपूर फुले येण्यासाठी आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या देखील ह्या चांगल्या मजबूत असणे, त्याची वाढ चांगली होणे हे आवश्यक असते. कारण आपल्या झाडांच्या इतर भागांना म्हणजे अवयवांना जे अन्न आहे किंवा पाणी आहे त्याचा पुरवठा हा झाडाच्या मुळांमार्फतच होत असतो. बऱ्याच वेळा आपल्या झाडांना सर्व प्रकारची खते, पाणी, सूर्यप्रकाश हे योग्य प्रमाणामध्ये मिळत राहते, मात्र आपल्या झाडांची जी वाढ आहे ती म्हणावी तशी होत नाही आणि झाडावरती जे फुले आहेत ती देखील कमी प्रमाणामध्येच लागतात. उमललेल्या फुलांचा आकार हा छोटा होतो. याचे कारण म्हणजे आपल्या या झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये ही बुरशी किंवा कीड लागलेली असते किंवा झाडाच्या ज्या कोवळी पाने असतात, कळे असतात त्याच्यावरती देखील ही कीड लागत असते. तर त्यासाठी मी कोरफडीचा हा वापर करणार आहे. झाडांच्या वाढीसाठी आवश्यक असणारी जी सूक्ष्म पोषक तत्वे आहेत ती कोरफडीमध्ये ही जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर याच्या वापरामुळे आपल्या झाडाची जी पाने आहेत ती हिरवीगार, तजेलदार होण्यासाठी देखील ही मदत होत असते. कोरफड हे खत म्हणून जसे काम करते तसेच कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा फायदा होत असतो. तर त्यासाठी मी या ठिकाणी कोरफडीचे हे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत.
तर याची आपल्याला मिक्सरमध्ये किंवा हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे ही पेस्ट करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा अर्धा चमचा हळद देखील ही मिक्स करून घ्यायची आहे. हळद देखील ही कोरफडीप्रमाणेच खत तसेच कीटकनाशक म्हणून त्याचा झाडाला खूप चांगला हा फायदा होतो. तर अशा प्रकारे हळद आणि ह्या कोरफडीचा गर हा आपल्याला व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता याचा वापर हा झाडाला कसा करायचा हे आता आपण पाहूयात. आता कोरफड आणि हळदीपासून तयार केलेली ही जी पेस्ट आहे याच्यामध्ये थोडे पाणी मिक्स करून ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि हे पाणी 1 लिटर पाण्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून एखाद्या गाणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, कारण या पाण्याचा आपण झाडावरती हा स्प्रे करणार आहोत. गाळून घेतल्यामुळे याच्यातील जे कण आहेत ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. आता हे जे गाळून घेतलेले पाणी आहे ते एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून त्याचा संपूर्ण झाडावरती हा व्यवस्थित फवारा करून घ्यायचा आहे. या पाण्याच्या झाडावरती फवारा केल्यामुळे कीड झाडावरती लागणार नाहीच, पण झाडावरची जी पाने आहेत त्यांचा आकार मोठा होऊन ती हिरवीगार चमकदार होण्यासाठी याचा हा फायदा होणार आहे. हे जे आपण हळद आणि कोरफडीपासून तयार केलेले पाणी आहे ते कुंडीतील मातीमध्ये देखील हे देऊ शकता, कारण ते कीटकनाशक तसेच खत म्हणून देखील चांगले काम करत असते. आता आपण जी वापरलेली चहा पावडर आहे ती झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ही चहा पावडर टाकून वरून माती टाकून द्यायची. असे केल्यामुळे मातीमध्ये या चहा पावडरमधील जी पोषक तत्वे आहेत ती व्यवस्थित मिक्स होऊन झाडाच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. चहा पावडर जी आहे ती एका झाडासाठी 2 ते 3 चमचे ही आपल्याला वापरायची आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून तुम्ही जर खते कीटकनाशके तयार करून झाडाला त्याचा वापर केलात तरी देखील झाडांना खूप चांगला असा फायदा होतो. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.